आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी तानाजी चव्हाण यांची नवे मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. वैभव गारवे आता रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर नगर परिषदेत मुख्याधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत. तर नांदेड जिल्ह्यातल्या देगलूर नगर परिषदेतून आलेले तानाजी चव्हाण कर्जतच्या प्रशासकीय कामकाजाची सूत्र हाती घेतील. ही बदली 20 मार्च 2025 रोजी जारी झालेल्या राज्य सरकारच्या आदेशानुसार झाली आहे. राज्य सरकारने 76 नगर परिषदा आणि महानगरपालिकांमधील अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि पदोन्नतीचे आदेश जारी केले असून त्या अंतर्गत कर्जत नगर परिषदेत हा बदल घडून आलाय. वैभव गारवे यांनी आपल्या कार्यकाळात अनेक कामं केली असली तरी त्यांच्यावर निष्क्रियतेचे गंभीर आरोप झाले होते. मध्यंतरी शहरातल्या वाढत्या समस्यांविरोधात कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन पालिका प्रशासनाविरोधात उभं राहिलं होतं. गारवे यांनी आश्वासनं देऊन कसंबसं ते आंदोलन शमवलं होतं. मात्र त्यातील अनेक समस्या अजूनही जैसे थे असल्याची ओरड नागरिकांची आहे. तर शहरातील वाहतूक कोंडी, कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा आणि कचरा संकलनाच्या समस्या या अजूनही तशाच आहेत. पालिका कर्मचाऱ्यांचीही मनमानी वाढली असून त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यात गारवे अपयशी असल्याचा आरोपही त्यांच्यावर झालाय. त्यामुळे या पार्श्वभूमीवर आता गारवे यांची बदली आणि तानाजी चव्हाण यांची नियुक्ती यामुळे नागरिकांमध्ये नव्या बदलाची अपेक्षा निर्माण झाली आहे. तानाजी चव्हाण यांनी देगलूर इथे मुख्याधिकारी म्हणून प्रभावी कामगिरी केली असून त्यांच्या अनुभवाचा फायदा कर्जतच्या प्रलंबित समस्यांवर तोडगा काढण्यासाठी होईल अशी आशा व्यक्त केली जाते. कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवून नागरिकांच्या तक्रारींकडे लक्ष देण्याचं आव्हान चव्हाण यांच्यासमोर असणार आहे. या फेरबदलामुळे कर्जत नगर परिषदेच्या कामकाजात सुधारणा होऊन शहराच्या विकासाला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांचं आता चव्हाण यांच्या कामगिरीकडे लक्ष असणार आहे.